त्यांच्याबरोबर जे मराठा आरक्षणातील अ, जे बांधव आले ते सध्या माझ्यासोबत आहेत.
इथं आता पाटील साहेब बसलेले आहेत उपोषणाला, आम्ही थांबलोय सगळीजण इथं.
तिकडे उपोषणाला बसले आहेत. तुमचा पाठिंबा त्यांना कशा प्रकारे असणार? तुम्ही किती वेळ थांबणार आहात? संध्याकाळी थांबणार आहात का निघणार आहात?
साहेबांचा आदेश आलेला आहे आम्हाला की तुम्ही मुंबई सोडा आणि मुंबईचे रस्ते पूर्ण मोकळे करा. आम्ही साहेबांचा आदेश घेऊन आम्ही रिटर्न जाणार आहोत. साहेब
तुम्ही आता थांबणार आहात का निघणार?
साहेबांचा आदेश आहे, मुंबईत बाकी लोकांनी थांबू नका, रस्ते मोकळे करा.
तुम्ही कुठून आलात?
आम्ही सांगलीवरून.
जेवणाची कशा प्रकारे झाली का तुमची? आणि साहेबांचा आदेश आलाय मुंबई सोडण्याचा, तर तुम्ही तुमच्या अ, काय ठरवलं, जायचंय की थांबायचंय?
आम्ही नाही जायचं ठरवले. जोपर्यंत साहेब इथून हलत नाही तोपर्यंत आम्ही निघणार नाही. जोपर्यंत आम्हाला आरक्षण मिळालंच पाहिजे त्याशिवाय आम्ही इथून हलणार नाही.
आदेश तर आले आहेत, आता तुमच्या एका सहकार्यासंघ आदेश आले आहेत साहेबांचे मुंबई सोडण्यासाठी, पण आता तुम्ही अजून अ, इकडेच आहात, मुंबई सोडणार आहात?
आमच्या अशी मनस्थिती आहे की आम्ही जोपर्यंत साहेब इथून निघत नाहीत तोपर्यंत आम्ही इथून निघणारच नाही.
मग जर तुम्ही रात्रभर थांबलात तर राहण्याची सोय आणि जेवणाची सोय कशा प्रकारे असेल?
आम्ही असं हाय इथंच आम्ही बसू शकतो साहेबांच्या बरोबर.
मागण्या नक्की काय आहेत तुमच्या?
आमचे काय, आम्हाला आरक्षणच भावा पाहिजे.
मागण्या कशा प्रकारे असतील?
हा
मागण्या मागण्या कशा प्रकारे आहेत?
हा मागणी काय आहे, आता सुर- पूर्वीपासूनच पाटील साहेबांनी मागणी ठेवली आहे, मराठा समाजाला, कुणबी मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण मिळालं पाहिजे आणि ते बरोबर रास्त मागणी आहे तिची. आजपर्यंत माग म्हणजे आरक्षण मिळालं नाही. ओबीसीच्या काही लोकांनी आरक्षण घेतलं, तिने आजपर्यंत त्या आरक्षणाचा लाभ घेतला, पण आमच्या समाजामध्ये खूप गरीब लोक आहेत, पण त्यांनाही आरक्षण मिळालं पाहिजे. असं काय ओबीसी वाल्यांचंच आरक्षण आहे आणि मराठ्यांना नाही असं काय नाही. आम्ही कुणबी आहोत, आम्हालाही मिळालं पाहिजे आरक्षण.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.